वंचित बहुजन आघाडीचे धाराशिवचे उमेदवार भाऊसाहेब आंधळकर यांचा प्रचार आता शिगेला पोहोचल्याचे पाहायला मिळत आहे. या दरम्यान कार्यकर्ते आंधळकरांसाठी रात्रंदिवस झटताना पाहायला मिळत आहे. चला तर मग पाहूयात आंधळकरांची प्रचार सभा.
संघाचे अधिकृत उमेदवार वंचित बहुजन आघाडी, वंचित जे सत्तेपासून वंचित आहेत, आर्थिक सत्तेपासून वंचित आहे, शिक्षणापासून वंचित आहे, जे गरीब आहेत, या सर्वांचे उमेदवार, त्यांचे जे प्रतिनिधित्व करणारे उमेदवार आहेत आदरणीय भाऊसाहेब आंधळकर सर या ठिकाणी. आज या ठिकाणी जो आपला धाराशिव मतदारसंघ आहे, तर आपल्या या भाऊसाहेब आंधळकर सरांना आपण प्रचंड बहुमताने विजयी करण्यासाठी मतदाराला भेटण्यासाठी आज इथे आलेले आहेत. थोडासा उशीर झालेला आहे, अन्यथा या ठिकाणी ग्राउंड कमी पडलं असतं, कारण आपल्या या आंबेडकरी चळवळीमध्ये असंख्य लोक काम करत आहेत. तर आज या ठिकाणी मी आमच्या पंचशील तरुण मंडळ भीमनगर, अण्णाभाऊ साठेनगर या दोन्ही समाजाच्या वतीनं मी
बाळासाहेब आंबेडकर आणि उस्मानाबाद लोकसभेचे उमेदवार भाऊसाहेब आंधळकर, त्यांच्याबरोबर आलेले त्यांचे इनबाई पाहुणे आणि वंचित बहुजन आघाडीचा जन्म झाल्यावर पहिला जिल्हाध्यक्ष ही मुजीब पठाण आहे. आणि बाळासाहेब आंबेडकर पशी ज्यावेळेस मी ज्यावेळेस पहिल्यांदा गेलो, आम्हाला माहित नव्हतं की बाळासाहेब आंबेडकर कोण आहेत. आम्ही चौकशी केल्यानंतर आम्हाला कळालं की भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू आहेत. त्यावेळेस मी दुसऱ्या पक्षाच्या सगळं राजीनामा दिला, पक्षावर लात मारली. मी माझ्या घरात गेलो, की राजघरात गेलो आणि राजघरात मी सगळं बाबासाहेबाचा सगळा परिवार मला ओळखितो. आणि माझं भाग्य असं आहे की मी बाबासाहेबाला तर बघितलं नाही, पण बाबासाहेबाची सून मात्र बघितली. आणि एक स्वाभिमान आहे.